अनेक ठिकाणी असा हा सगळा विक्रमी पाऊस पडलेला आहे. काय नेमकी राज्यामधली स्थिती पावसासंदर्भातली आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या आपल्याबरोबर पुण्यामधून जोडले गेलेत. चंद्रकांत, आपण ऐकलं हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार आज सुद्धा राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अलर्ट दिलेले आहेत. काल राज्यामध्ये जो अतिमुसळधार पाऊस काही ठिकाणी झाला त्यामुळे अतोनात नुकसान झाले. कशा पद्धतीनं आज आता राज्यातला हा सगळा पाऊस असणार आहे, काय आणखी तपशील?
अनुपमा, आज राज्यामध्ये रेड अलर्ट रेड अलर्ट आहे. प्रामुख्याने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तिकडे कोल्हापूर आणि सातारा या ठिकाणी रायगडचा घाटमाथा जो आहे, म्हणजे पश्चिम Maharashtra चा जो घाटमाथा आहे, म्हणजे सातारा पुणे जिल्ह्यातला जो आणि इकडे रायगड हा अख्खा घाटमाथा तिथं रेड अलर्ट आहे आणि येलो अलर्ट आहे मुंबई आणि पुणे, नंतर इकडे सातारा आहे, नंतर अहिल्यानगर आहे. या ठिकाणी म्हणजे अख्खा पश्चिम Maharashtra मान्सूननी अवघ्या चोवीस तासात कव्हर केलेलं आहे. यापूर्वी याच प्रवासाला साधारण पाच सहा दिवस लागायचे, पण राज्यात नाही तर पूर्ण देशभरात पहिल्यांदा मान्सून तब्बल दहा ते बारा दिवस अगोदर आलेला आहे. म्हणजे पुण्यात तर सोळा दिवस आधी आलेला आहे तो. म्हणजे मी इतिहासात पहिल्यांदाच असतो. म्हणजे आकडेवारी जर यापूर्वीची बघितली रेकॉर्ड ब्रेकची तर नव्वद साली पहिल्यांदा वीस मेला पाऊ मान्सून मेमध्ये आला होता राज्यात दाखल, पण यावेळी तो पंचवीस मेला आला आहे. मग हे पहिल्यांदा असं होतं. त्यामुळं हवामानाचं जे ऋतुचक्र आहे ते एवढं अर्ली का आलं तर तो एम जी ओ इफेक्ट आहे. कालच झी चोवीस तासने या संबंधीची बातमी दिली.
होय होय
एकूणच इथून पुढचा जो कालावधी म्हणजे खरं तर मेमध्ये उन्हाळा असायचा, पण यंदा मेमध्येच पावसाळा सुरू झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनाही सगळी काळजी घ्यावी लागेल आणि अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊ शकते, हवामान तज्ज्ञ सांगतात.
अगदी धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या सगळ्या या सविस्तर तपशिलांसाठी. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर पुण्यामधून होते.